नमस्कार, जय शिवराय. तर मित्रांनो, मी Vivek pingale माझ्या पहिल्याच ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करतो आहे आणि माझा हा छोटासा प्रयत्न असेल की आंबेगाव तालुक्यातील जो अनसीन भाग आहे तो दाखवण्याचा. आजपासून मी या unseen ambegaon या सिरीजला सुरुवात करतो आहे. तर माझ्यासोबत माझा भाऊ सागर आणि मी आम्ही बोरघर या ठिकाणी चाललो आहोत. बोरघर येथे एक धबधबा आहे किंवा वॉटरफॉल आहे, तर तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. फाट्यावरून आम्ही जुन्नर फाट्याच्या अलीकडे असलेला सर्जा पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकण्यासाठी थांबलो. फाट्यावरून पुढे येत आम्ही Ghodegav या गावामध्ये प्रवेश केला. घोडेगावबद्दल सांगायचं झालं तर आंबेगाव तालुक्यातील सर्व सरकारी कार्यालये किंवा वरती आदिवासी पट्ट्याला जोडणारे हे गाव. आणि हे गाव म्हणजे एक पूर्वीपासून याची एक मोठी बाजारपेठ. या गावचा आठवडे बाजार शुक्रवारी भरतो.
Ghodegav पिंपळगावमध्ये थांबून भास्कर वडेवाले यांच्याकडे वडापाव खाल्ला आणि पुढे मार्गस्थ झालो. रविवार असल्याकारणाने आज डिंभे या गावचा आठवडे बाजार होता आणि भीमाशंकरला येणाऱ्या भाविकांची गर्दी ही भरपूर होती. त्यात रिमझिम पाऊस पडत होता.
फुलवडे गावातून पुढे आल्यावरती डिंभे धरणाचा विस्तीर्ण असा जलाशय आणि हिरवाईने नटलेला परिसर आपल्याला पाहावयास मिळतो.
Borghar फाट्यावरून पुढे आल्यानंतर पाऊस चालू झाला आणि आम्ही वरसुबाई किंवा बोरघर घाटाकडे मार्गस्थ झालो. मी पाठीमागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला होता, परंतु आता उन्हाळ्यात रस्त्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. बोरघर घाटातील जो धबधबा आहे त्या धबधब्यापर्यंत या रस्त्याचं काम झालेलं आहे आणि उर्वरित काम अजूनही बाकी आहे. या वळणानंतर पुढे आपल्याला नजरेस पडतो तो या घाटातील वॉटरफॉल. या धबधब्याला किंवा वॉटरफॉलला Borghar waterfall असे म्हणतात. पाऊस कमी असल्यामुळे या धबधब्याला पाणी कमी आहे. कुटुंबासमवेत जाऊन एक दिवसीय सहलीचा आपण आनंद घेऊ शकता, परंतु मुसळधार पाऊस असताना पाण्याबरोबर दगड आणि माती वाहून येऊ शकते, त्यामुळे पाण्यात आंघोळ करताना काळजी घेतली पाहिजे. हे ठिकाण प्रदूषण विरहित आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा करू नये आणि आसपासचा जो भाग आहे एकदम नयनरम्य आहे. तसेच या भागात प्रामुख्याने भात शेती आहे. आंबेगाव तालुक्यातील नयनरम्य परिसर आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.